नमस्कार, कसे आहात सर्वे? आज आपण बनवणार आहोत चटपटे दहीवडे. हे दहीवडे खायला एकदम सॉफ्ट आणि स्पंजी लागतात आणि हे बनवणं खूप सोपी आहे. या व्हिडिओमध्ये सर्व टिप्स अँड ट्रिक मी तुम्हाला सांगितलेली आहे. बघा किती सॉफ्ट आणि स्पंजी बनलेला आहे. चला तर रेसिपी सुरू करूया. मी इथे 1 कप उडद डाळ घेतली आहे. तुम्ही उडद डाळीसोबत थोडी मूग डाळ देखील घेऊ शकता आणि हे स्वच्छ धुवून घ्या. मी ही उडद डाळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहे. नंतर याला भिजत घालून रात्रभर ठेवणार आहे. तुम्ही वाटल्यास तर 5 ते 7 तास देखील ठेवू शकता. 1 कप उडद डाळीमध्ये भरपूर दहीवडे बनतात म्हणून 1 कप डाळ पुरेशी होते. डाळीच्या डबलनं पाणी टाका आणि 4 ते 5 तास किंवा ओव्हरनाईट तुम्ही भिजवायला ठेवून द्या. यामुळे छान भिजल्या जाईल. मी ही डाळ रात्रभर भिजत ठेवली होती. बघा छान भिजल्या गेली आहे आणि फुलली देखील आहे आणि यामध्ये पाणी नाहीच्या बराबर झालं आहे, म्हणजे छान भिजल्या गेली आहे. नंतर याला थोडं थोडं करून मिक्सरच्या पॉटमध्ये फिरून घ्या. जास्त पाणी न घालता गुळगुळीत हलकी पेस्ट फिरून घ्या. बघा या प्रकारे तुम्ही पेस्ट फिरू शकता. एकदम थिक अशी पेस्ट फिरून घ्या. तुमचीसुद्धा पेस्ट याप्रमाणेच व्हायला हवी. नंतर ही पेस्ट एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्या. शक्यतो मोठं भांडं घ्या. मोठ्या भांड्यामध्ये छान फेटल्या जाईल आणि कुठलीही अडचण होणार नाही. मी ही सर्व पेस्ट काढून हाताच्या साहाय्याने एकाच बाजूने फेटून घेणार आहे. तुम्ही सुद्धा मी दाखवल्याप्रमाणे एकाच बाजूने हाताच्या साहाय्याने फेटून घ्या. जवळजवळ तुम्ही याला 3 ते 4 मिनिट एकसारखं फेटत राहा. यामुळे पीठ हलकं होईल आणि आपला दहीवडा छान स्पंजी आणि गुळगुळीत बनेल. पेस्ट फेटल्याने वडे हलके व फुलणारे बनतात, त्यामुळे पेस्ट फेटणे गरजेचं आहे. आता पेस्ट तयार झाली आहे का नाही हे पाहण्यासाठी एका कटोरीमध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये असा एक छोटा वडा टाकून बघा. वडा छान वरती आला तर समजा पेस्ट आपली तयार आहे. याप्रमाणे तुम्ही सुद्धा चेक करू शकता. नंतर इथे 1 चमचा हिरवी मिरचीचे काप घ्या. नंतर 1 चमचा अद्रकचे तुकडे घ्या. तुम्ही इथे अद्रकची पेस्ट आणि हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा टाकू शकता. नंतर इथे 1 चमचा मीठ घ्या. तुम्ही चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हाताच्या साहाय्याने सर्व साहित्य एकदा मिक्स करून छान व्यवस्थित 1 मिनिट फेटून घ्या. यामुळे आणखीन छान फेटल्या जाईल. नंतर यामध्ये तुम्ही जिरंसुद्धा टाकू शकता. मी विसरली होती म्हणून आता जिरं टाकून घेणार आहे. तुम्ही इथे जिरं पूडसुद्धा टाकू शकता. मी इथे अख्खे जिरे टाकले आहे. जिरे टाकल्यानंतर मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि हे बॅटर तळण्यासाठी रेडी आहे. नंतर गॅसवरती एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवा.
गरम तेल झाल्यानंतर त्यामध्ये एक एक करून दहीवडे सोडा. वडे तळताना मध्यम आचेवरच तळा. वडे बाहेरून खरपूस होतील व आतून कच्चे राहतील, त्यामुळे मध्यम आचेवरच तळा. वड्यामध्ये अंतर ठेवून वडे तळा. इथे तुम्ही थोडे थोडे करून अशा प्रकारे वडे तळू शकता. तुमची कढई मोठी असेल तर तुम्ही जास्त वडे सुद्धा तळू शकता. छोटी कढई असेल तर 4 ते 5 वडे भरपूर बसतात. मी हे वडे मध्यम आचेवर छान व्यवस्थित चारही बाजूने तळून घेतले आहे आणि याचप्रमाणे सर्व वडे इथे मी तळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता छान सोनेरी रंग आला आहे. याप्रमाणेच तुम्ही सुद्धा असेच वडे तळून घ्या. वडे गोलसर आणि लवचिक बनवण्यासाठी चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने गोल आकारामध्ये तळू शकता. मी हे वडे हाताच्या साहाय्याने झटपट बनवून तयार केले आहे. तुम्ही सुद्धा हाताचाच वापर करा. मी हे सर्व वडे हाताच्या साहाय्याने झटपट तयार केले आहे. तुम्ही सुद्धा चमच्याचा वापर न करता हाताच्या साहाय्याने झटपट वडे तयार करा. नंतर हे वडे आणखीन सॉफ्ट आणि स्पंजी बनवण्याकरिता एका मोठ्या भांड्यामध्ये हलकं गरम पाणी घ्या. त्यामध्ये 1 चमचा मीठ घाला. नंतर त्यामध्ये थोडी हिंगसुद्धा घाला. हिंगाने छान फ्लेवर येतो. तळलेले वडे या पाण्यात 5 ते 7 मिनिट भिजत ठेवा. मी हे सर्व वडे या पाण्यामध्ये घालून ठेवणार आहे. यामुळे वडे छान माऊ बनतात आणि दह्यामध्ये चांगले मुरतात. दही वडे मुरेपर्यंत दहीवड्याचा मसाला बनवून घ्या. मी इथे एका कढईमध्ये 2 चमचे जिरे घेतले आहे. त्यामध्ये 1 चमचा मिरे घेतले आहे. नंतर हे हलके गरम होऊ द्या. नंतर यामध्ये 2 मिरच्या घेतल्या आहे. ह्या मी फिक्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही तिखटसुद्धा घेऊ शकता. नंतर हे सर्व खडे मसाले हलके गरम होऊ द्या. हलका सुगंध येईपर्यंत सर्व मसाले भाजून घ्या. हे मसाले भाजून तयार आहे. नंतर एका मिक्सर भांड्यामध्ये हे मसाले थंडे करायला ठेवून द्या. त्यामध्ये 1 चमचा आमचूर पावडर किंवा 1 चमचा चाट मसाला टाका. नंतर चवीप्रमाणे मीठ घाला. यामध्ये तुम्ही काळं मीठ किंवा सेंधा मीठ सुद्धा टाकू शकता. मी इथे साधं मीठ टाकून मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. या प्रकारे तुम्ही मिक्सरमधून फिरवू शकता. बघा किती छान कलर आला आहे. याप्रमाणे तुम्ही सुद्धा बारीक किंवा जाडसर फिरवू शकता. दहीवड्याचं दही बनवताना दही छान गार असावं आणि घट्ट असावं. एका बाजूने छान फेटून घ्या. तुम्ही इथे चाळणीने सुद्धा चाळू शकता. गुठळ्या न राहता छान व्यवस्थित फेटल्या गेल्यानंतर तुम्ही यामध्ये 1 चिमटी मीठ सुद्धा टाकू शकता. नंतर यामध्ये 2 चमचे साखर घाला. मी इथे 2 चमचे साखर घातली आहे. तुम्ही साखर चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
पाण्याचा एकही थेंब न घालता साखर आणि दही व्यवस्थित मिक्स करून घ्या. दहीवड्यामध्ये घट्ट दही छान लागतं, त्यामुळे यामध्ये पाणी टाकू नका. नंतर इथे दहीवडे छान फुलले आहे आणि स्पंजीसुद्धा झाले आहे. वडे हलक्या हाताने दाबून त्याचे पाणी काढून घ्या आणि वडे तुटणार नाही याची काळजी घ्या. वड्यामधले शक्य तितके तुम्ही पाणी काढून घ्या. वड्यामध्ये पाणी राहिल्यास वडे निचळसुद्धा लागू शकतात, यामुळे वड्यातले सर्व पाणी काढून घ्या. मी याप्रमाणे सर्व वड्यातले पाणी काढून घेणार आहे. एका प्लेटमध्ये 4 ते 5 दहीवडे ठेवा, त्यावरती दही टाका. मी इथे सर्वीकडे दही टाकून घेणार आहे. दही छान व्यवस्थित टाकून घ्या. मी इथे भरभरून असं दही टाकून घेतलं आहे. मी इथे पुदिन्याची व चिंचेची चटणी बनवली आहे, यावरती तीही एक एक चमचा टाकून घेणार आहे. तुम्हाला ही चटणीची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच सांगेल. नंतर यावरती मी एक एक दोन दोन चमचे या हिरवी मिरचीचे टाकून घेणार आहे. नंतर 1 चमचा किंवा 2 चमचे इथे मी इमलीची चटणी टाकून घेतली आहे. ही खट्टी मिठी चाट आपली रेडी आहे. नंतर यावरती आपण तयार केलेला मसाला देखील घाला. मी इथे आपण तयार केलेला मसाला देखील घालणार आहे. बघा किती छान असे टेम्पटिंग अशी डिश दिसत आहे. तुम्ही यावरती बारीक शेवसुद्धा टाकू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Radhika Swadisht Vyanjanला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.